गेल्या 3 वर्षापासून पालखी मार्गाचं काम चालू आहे. या ठिकाणी काम काय चाललंय काहीच कळायला मार्ग नाही. जे काय काम झालंय ते साईड गटर वगैरे सगळं निकृष्ट दर्जात झालंय. आणि आता आपण बघतोय पाठीमागं एक 2-3 टिप्पर टाकून मुरुम टाकलाय. त्या मुरुमावरनं उडून कित्येक ॲक्सिडेंट झाले. तर त्याच्या अगोदरसुद्धा भवानीनगरचे एक भोईटे म्हणून त्यांच्या इथं मयत झाली, काय त्यांचं नाव भूषण भोईटे म्हणून. आणि त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी बी बारीक चिरीक इतके ॲक्सिडेंट झालेत, किती जणांचे हातपाय मोडले आणि किती जणांच्या गाड्या धडकल्यात त्याच्या काय गणितच नाही. काल रात्री 10 वाजता अकलूजची एक गाडी या ठिकाणी ह्या ढिगावरनं गेली, एअरबॅग 2 ओपन झाल्या, त्याच्यामुळे ते बिचारे वाचले. आणि आज पहाटे परत 5 वाजता ह्याच ठिकाणी ह्या ढिगापाशी 2 गाड्या ह्याच्यामध्ये गेल्या आणि त्यांचं बी नुकसान झालं गाड्यांचं आणि त्या लोकांचं पण लागलं आहे. तर हे कित्येक वर्ष चाललं आहे. विशेष म्हणजे आम्ही लोक सगळे ग्रामस्थ इथं एवढं सहकार्य करतोय की हा आपण उभा राहिलो तो गट नंबर 384 आहे. ह्या 384मध्ये एकाही माणसाला रस्त्याच्या जागेची भरपाई मिळाली नाही, तरी देखील आम्ही प्रशासनाला किंवा ह्या कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करतोय. आज ना उद्या आमचे पैसे कोर्टातनं मिळतील. परंतु हे सगळं असं असताना ही सगळा उघडा देव्हारा मांडला आहे, ही कधी बंद होणार आहे? आमच्या इथल्या आमच्या लोकांना रस्त्याने चालायला सुद्धा भीती वाटायला लागली. आता इथं उभा आहे ना तरी पण वाटतंय मागणं कोणतरी येतंय काय. इथं कुठला बोर्ड नाही, दुभाजक अचानक केलाय, इथं कुठं स्पीड ब्रेकर नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता हे जर नाही सुटलं तर आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत सगळेजण. मध्ये आदरणीय दादा खूप कटाक्षाने सगळ्या गोष्टी पाहत असतात. त्यांचा विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही तडजोड करायची नाही. कामे वेळेत झाली पाहिजेत, कामे दर्जेदार झाली पाहिजेत, याकरता ते नेहमी आम्हा लोकांना सांगत असतात की तुम्ही लक्ष द्या. परंतु काटेवाडीमध्ये, मासाळवाडीमध्ये गट नंबर 384 या ठिकाणी ही परिस्थिती कित्येक वर्षे, जवळपास 2 वर्षे होऊन गेली तरी अशीच आहे. या बाबतीत आम्ही आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांना देखील निवेदन देऊन सविस्तर सर्व माहिती देणार आहोत.